नमस्कार, आज मी जेवणात नाविन्य आणण्यासाठी वेगळ्या चवीचा tomato rice करते आहे. गॅस चालू केलेला आहे, प्रेशर कुकर ठेवलेला आहे. तीन चमचे साजूक तूप घातले आहे. तूप गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मी जिरे, चार लवंगा, सहा काळे मिरी, दोन वेलदोडे, दोन दालचिनीचे तुकडे, दोन तमालपत्र, सात आठ कडीलिंबाची पानं आणि चार हिरव्या मिरच्यांचे तुकडे घातले आहेत आणि ते तुपामध्ये परतून घेते आहे. एक उभा चिरलेला कांदा मी घालते आहे. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. त्याचा रंग बदलल्यावर त्याच्यामध्ये tomato घालायचा आहे. इथे मी चार मोठे tomato बारीक चिरून घेतले आहेत आणि ते घालते आहे. tomato आणि कांदा आता एकत्र परतून घ्यायचा आहे. इथे मी थोडासा हिंग घालते आहे. मिश्रण परत एकदा ढवळून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. या भाताची चव वाढवण्यासाठी मी त्याच्यामध्ये थोडे काजूचे तुकडे घालते आहे. कांदा आणि tomato लवकर शिजावेत म्हणून त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. आता आपले कांदा tomato शिजलेले आहेत. टोमॅटोची आंबट चव बॅलन्स करण्यासाठी एक चमचा साखर घातलेली आहे. एक चमचा धने पावडर, दोन चमचे दही घालते आहे. दह्यामुळे आपल्या भाताला टेक्स्चर खूप छान येतं. आता हे मिश्रण मी थोडं ढवळून घेणार आहे, एकजीव करणार आहे आणि ते एकजीव झाल्यावर त्याच्यामध्ये चार वाट्या गरम पाणी घालते. तांदूळ दोन वाट्या आहे, त्याच्या दुप्पट पाणी मी इथं घालते आहे. चिरून घेतलेली कोथिंबीर आणखीन पुदिन्याचे पानं घालते आहे. चवीपुरतं मीठ घालते आहे. आपण थोडंसं मीठ आधी घातलेलं आहे. पाणी उकळल्यावर त्याच्यामध्ये भिजवलेले तांदूळ घालते आहे. तांदूळ मी अर्धा तास आधी भिजवून ठेवले होते. आता मिश्रण एकत्र करायचं आहे. आणखीन त्याच्यावर एक चमचा साजूक तूप सोडायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. दोन शिट्ट्या करायच्या आहेत आणि दोन शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद करायचा आहे. कुकर थंड झाल्यावर झाकण काढते आहे. छान मस्त वास सुटलेला आहे आणि आपला मोकळा असा भात तयार झालेला आहे. तो मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपला biryani स्टाईल शाही tomato rice तयार झालेला आहे आणि तो मी पुदिन्याची पानं आणि टोमॅटोचं काप यांनी सजून घेतलेलं आहे. तुमच्या प्रतिक्रिया कळवा. परत भेटणार आहोत. धन्यवाद.